एकीकडे पूर्णा नदीकाठच्या वाळू चोरी विरुद्ध उपोषण सुरू असतानाच दुसरीकडे उपोषणकर्त्यांसमोरून सर्रास वाळू वाहतूक सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून या प्रकारामुळे वाळू चोरांची वाढलेली मुजोरी आणि प्रशासनाची हतबलता दिसून येत आहे. Jalna जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील तळणी परिसरातील पूर्णा नदीकाठच्या टाकळखोपा, सासखेडा, इंसा, किर्ला यांसह अन्य गावांतून रात्रंदिवस बेसुमार वाळू उत्खनन सुरू असून राजरोसपणे टिप्पर हायवातून वाळू वाहतूक सुरू आहे. पूर्णा काठचा अवैध वाळू उपसा बंद करावा, अवैध उत्खननाची ETS मोजणी व्हावी. बेसुमार वाळू उपशामुळे नदीपात्र कोरडे पडल्याने शेती आणि जनावरांना पाणी मिळत नाही. त्याचबरोबर वाळू चोरांसह वाळू चोरीकडे हप्ते घेऊन दुर्लक्ष करणाऱ्या मंठा महसूल आणि पोलीस विभागातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाईच्या मागणीसाठी पूर्णापाटी तालुका मंठा या ठिकाणी उपोषण सुरू आहे. विशेष म्हणजे उपोषणकर्त्यांसमोरूनच वाळूची वाहतूक सर्रास सुरू आहे. त्यामुळे पूर्णाकाठच्या वाळू चोरांची वाढलेली हिंमत आणि जिल्हा प्रशासनाची हतबलता दिसून येत आहे.
पूर्णा नदीवरून जी अवैध वाळू चालू आहे त्या संदर्भामध्ये मी तहसीलदार, कलेक्टर ऑफिस यांना आत्मदहनाचा इशारा दिला होता. परंतु तहसीलदार आपला मंडळ अधिकारी आणि तलाठी यांनी मला आत्मदहन करू नका, आम्ही योग्य ती कार्यवाही करू. पण 15 दिवस ओलांडून गेल्यानंतरही कोणतीच कार्यवाही नाही आहे. आणि मी इथे उपोषणाला बसलो तरी गाड्या म्हणजेच इथून सर्रास गाड्या चालू आहे. अधिकारी लोकांचं अजिबात नियंत्रण नसल्यामुळे हे सर्रास कार्यक्रम चालू आहे. याला कोणी रोखू शकत नाही. जोपर्यंत हे वाळू वाहतूक चोरीची थांबणार नाही तोपर्यंत माझं आत्मदहन कंटिन्यू चालू राहणार आहे.
NTV news Marathi, Mantha, Jalna.